स्वामी समर्थ, जय सद्गुरू समर्थ. नमस्कार मित्रांनो, आदित्य सेल्स आणि सव्हिस वॉटर स्टेशन या ठिकाणी आपण अं, आता आपल्याकडे एक अं, ग्राहक आले, जे आपल्याकडं बऱ्याच वेळा येऊन गेले. आपल्या सर्व्हिसबद्दल समाधानी असल्यामुळं ते आपल्याकडं कायम येतात राहतात. तर आपण त्यांना थोडंसं आपल्याबद्दल जाणून घेऊया.
मी जगताप, सोमेश्वर.
सोमेश्वरवरून.
सोमेश्वरवरून आलोय, वानेवाडी.
बर, तर ए- एवढ्या लांब येण्याचं कारण काय आमच्याकडं?
कारण इथं आल्यापासून जेव्हा आम्ही काम करून घेऊन जातो, पण परत काही का प्रॉब्लेम येत नाही. जर आम्हाला इन्व्हर्टर बिटर एखादी दिल्ली झाली, काय झालं, तरच इथं यायला लागते, नाहीतर अजिबात गरज नाही कुठं. आम्ही तिथं जात सकट नाही, ते तिथं लांब येतो.
म्हणजे आम्ही
जवळजवळ आम्ही आता चाळीस किलोमीटरवर इथं आलो.
बर. म्हणजे आम्ही काम केल्यानंतर काम व्यवस्थितच होतं.
काम व्यवस्थित होतो, अजिबात काय प्रॉब्लेम
आमच्या सर्व्हिस बद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे. इथं आल्यानंतर, फोन करून आल्यानंतर नंबर सुद्धा लगेच लागतो, फास्ट सर्व्हिस सुद्धा लगेच मिळते.
बघा मित्रांनो, त्यांना येताना निरेत लोणंदमध्ये भरपूर ठिकाणी काम करणारे, त्यांच्या सोमेश्वरमध्ये पण काम करणारे आहेत. पण आपली सर्व्हिस आवडल्यामुळे ते आपल्याकडंच एक दोन वर्षापासून, किमान दोन वर्ष झाले असतील, तर तेव्हापासून आपल्याकडे येत आहेत. तर अं, हेच आम्हाला जे ग्राहकाकडून लागतं की बाबा सर्व्हिस महत्वाची. विकणारे भरपूर आहेत, पण मेन सर्व्हिस जर मिळाली तर ग्राहक कुठून येतो. तर अं, आम्ही ते आमच्याकडे येतात त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. असेच आम्हाला सहकार्य राहू द्या आणि अं, बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा, मग त्या तुम्हाला तुमची आम्हाला मदत होईल. धन्यवाद.